ठाणे लोकसभा मतदारसंघाचे आघाडीचे उमेदवार आनंद परांजपे यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या सभेत नवी मुंबई राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा तथा माजी मंत्री गणेश नाईक यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींवर जबरदस्त टीका केली आहे.
ललित मोदी, दुसरा नीरव मोदी. आणि मी तुम्हाला सांगतो, यांचा पराभव होणार. त्याच्यानंतर नेपाळ मार्गे युरोपला जाणारामध्ये नरेंद्र मोदीचं नाम तिसरा नंबर असणार. प्रगतीचे विषय सांगण्यासारखे नाहीत म्हणून हिंदुत्व आणायचा कुठे व्यक्तिगत पातळीवर यायचे.
तर गणेशजी नाईक यांच्या मार्फत नरेंद्र मोदींवर करण्यात आलेल्या टीकेला नवी मुंबई भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांनी प्रत्युत्तर देताना राजकीय टोला लगावला.
नरेंद्र मोदी एक सूर्य आहेत आणि सूर्यावर थुकण्याचा जो प्रयत्न करतो ना तो थुकी त्याच्या अंगावरच पडते, म्हणून हे त्यांनी समजून घ्यायचं आहे. नीरज मोदी असतील, ललित मोदी असतील, यांना बनवले कोणी, यांना लोन कोणी दिले, यांना कर्ज कोणी दिले? हा ललित मोदी तर शरद पवारांचा पिल्लू होता. हे लोकांनी त्यावेळेला केला तो भ्रष्टाचार आहे, त्याला चौकीदार आले आणि चौकीदार आता त्याला पकडणार हे दिसल्यानंतर हे दोघे पळून गेलेत. त्याच्यामध्ये मोदींनी मोदीच्या माध्यमातून पळून गेलं असं बोलण्यापेक्षा तुमचे लोक मोदी पकडतील म्हणून पळून गेलेत आणि आत्ता येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला पकडणार आहेत म्हणून तुम्हीच कदाचित पळण्याची शक्यता आहे. त्या भाषणामध्ये मी पाहिलं गेलं की मोदी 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 एकच त्यांचा रट आहे. मला तरी वाटतंय की त्यांचं काहीतरी येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेबरोबर सूत जुळलेलं दिसतंय, कारण शिवसेनेच्या उमेदवाराला ते अजिबात भ्र शब्द बोलत नाहीत किंवा ते त्यांच्या उमेदवाराला मत देखील मागत नाहीत. ते फक्त मोदी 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 करतात. याचाच अर्थ की त्यांना कुठल्याही प्रकारचं काम करायचं नाही, त्यांचा सपोर्ट शिवसेनेला आहे याच्यावरून दिसतंय. म्हणजे आमच्याच उमेदवाराला सपोर्ट करण्यात त्यांचा या बोलण्यातून दिसतंय असं मला वाटतं आणि म्हणून त्या या माध्यमातून बोलत असतात. फक्त मोदी आणि मोदी याच्यावर त्यांचं विमान जो टेकअप घेतलेला आहे तो अमेरिका, रशिया, दुबई अजून इथेच आहे. अजून तो तो इंडियात यायचा आहे, मग तो महाराष्ट्रात येईल आणि मग नवी मुंबईत येईल, तोपर्यंत इलेक्शन होऊन जाईल. म्हणजेच त्यांना या आमच्या उमेदवाराविषयी पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या कालामध्ये शिवसेनेचा राजेंद्र विचारे हा जिंकणार आहे आणि जिंकणाऱ्या उमेदवाराला उगीच काहीतरी बोलून त्रास देऊ नये म्हणून ते कदाचित त्यांना त्रास देत नाही, फक्त मोदी मोदी करत असतात. आमचं विजनच आहे सबका साथ सबका विकास. आणि हिंदू राष्ट्रामध्ये जर हिंदूविषयी नाही बोलायचं, हिंदुस्थानाविषयी नाही बोलायचं तर काय पाकिस्तानविषयी बोलायचं काय? आणि म्हणून सांगतो की जे रोडची कामं सुरू आहेत, उज्ज्वला योजना असेल, मुद्रा लोन असेल, गरिबांसाठी शेतकऱ्यांसाठी केलेलं कर्ज माफ असेल, असे अनेक कामं आहेत. शंभर कामं मी त्यांना दाखवेन, त्यांनी समोरासमोर बसावं, समोरासमोर बसावं. शंभर त्यांच्या हातून जी कामं घडलेत त्याच्यापेक्षा नव्याण्णव झाले असतील तर बी राजीनामा देईन, आणि जर नव्याण्णव शंभर असतील झाली कामं जर या मोदीच्या माध्यमातून तर त्यांनी संन्यास घ्यावा, असं देखील मी त्यांना तुमच्या माध्यमातून विचारू शकतो की उगीचच लोकांची दिशाभूल करणं, आपल्याला अपयश आलेलं आहे. आपण आपल्या कालामध्ये अतिशय काही गोष्टी एकदम ज्या राजकारणात धरून आशा केल्या आहेत, तुर्भ्यासारख्या याच्या छोट्या वार्डला देखील तुम्ही त्रास द्यायला सोडलं नाही, तर तुम्ही कसले होऊन येते? म्हणून अशा प्रकारचे वर्गणा तुम्ही करून लोकांमध्ये संभ्रमात, लोक आता हुशार आहेत, लोक आता सुशिक्षित झालेले आहेत, त्याच्यामुळे लोक या भाषणाला तुच्छ भाषा बा भाषण असं त्यांनी आता याचं संबोधन केलेलं आहे.
कॅमेरा पर्सन प्रकाश धुपे सोबत मी सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, वाशी, नवी मुंबई.